नमस्कार, जय शिवराय, जय भीम. तर मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून आता ज्या या योजनेमध्ये लागलेले जे स्टुडंट आहे, आता यामध्ये सुद्धा एक गोंधळ झालेला आहे. आता जस्ट जी आर आलेला आहे, म्हणजे जवळपास चौदा चौदा तारखे समथिंगचा, सोळाला जसं आपलं आंदोलन होतं त्याच्या दोन तीन दिवसाच्या आधीचा हा जी आर आहे. जे रायगडचे तहसीलदार आहे शी डॉक्टर शीतल रसाळ म्हणून आहेत मॅडम, त्यांनी हे परिपत्रक म्हणजे हा जी आर काढला आणि जिल्हा अधिकारी जे आहे रायगडचे त्यांना पाठवण्यात आलेला होता की जे आस्थापनामध्ये ऑलरेडी जे लोक काम करत आहे त्या लोकांना युवा प्रशिक्षण योजनेमध्ये त्यांनी रुजू केलेलं आहे. जे ऑलरेडी आस्थापनामध्ये काम करत आहे त्यांनाच त्यांनी पुन्हा युवा प्रशिक्षण योजनेमध्ये रुजू केल करण्यात आलेलं आहे. आणि हा सर्व गोंधळ उघडीस आला, त्याचा जो आढावा झाला, जे त्याची मीटिंग झालेली आहे, जे त्याच्याबद्दल माहिती काढण्यात आलेली आहे, त्यामध्ये असं ही सर्व गोष्टी माहिती झालेल्या आहे. असा हा जी आर आलेला आहे. आता हा कितपत खरा आहे कितपत खोटा आहे हे आपल्याला माहिती नाही, पण हा सर्वसाधारण जी आर हा प्रसारित झालेला आहे, सर्वांसाठी आहे. तर यामध्ये असं नमूद करण्यात आलेलं आहे की जो यांचा आढावा झाला, जे यांचं चेकिंग झालेलं आहे, त्यामध्ये आस्थापनामध्ये काम करत असणारे जे लोक आहे त्या लोकांनाच युवा प्रशिक्षणार्थी म्हणून रुजू करण्यात आलेला आहे आणि युवा प्रशिक्षणार्थीमध्ये जो मिळणारा रोजगार आहे, जो पेमेंट आहे, तो त्यांना चाललेला आहे. तर मा आमचं म्हणणं असं आहे की आम्ही जे स्टुडंट लागलेलो आहो, आता जसं मी नागपूर विभागामधून लागलेली आहे, तर आमचं जे सिलेक्शन आहे हे मेरिटनुसार झालेलं आहे. आता किती स्टुडंटनी फॉर्म भरले होते, पण ज्यांचं पर्सेंटेज त्यांच्या क्वालिफिकेशननुसार होतं त्यानुसार ती लिस्ट लागली. आम्ही सकाळी दहा वाजतापासून तर रात्रीच्या नऊ वाजेपर्यंत आम्ही तिथे बसून होतो, लिस्ट लागेपर्यंत, ऑर्डर हातामध्ये मिळेपर्यंत. रात्रीच्या सकाळी दहा वाजतापासून रात्रीच्या नऊ वाजेपर्यंत आम्ही तिथे जिल्हा परिषदच्या ऑफिसमध्ये बसून होतोय. तर असे खूप सारे स्टुडंट आहे जे त्यांच्या मेरिट बेसवर लागले, त्यांच्या क्वालिफिकेशननुसार लागले आहे, तरीही प्रत्येक ठिकाणी फक्त गोंधळ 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 आणि सर्वीकडे मॅक्झिमम लेवलला भ्रष्टाचार हा खूप जास्त प्रमाणात होतोय आपल्या महाराष्ट्रामध्ये. याचं कारण म्हणजे याचं कारण काय, याचं अजूनपर्यंत कोणाला याचं उत्तर मिळालं नाही आणि मलाही वाटत नाही की ते कधी मिळणार म्हणून. तुम्ही ही अश योजना काढली, या योजनेमध्ये आम्हाला एक उम्मीद आहे की आम्हाला कुठे ना कुठे रोजगार मिळाला आणि तरीही जर अशा प्रकारचे गोंधळ होत असेल की त्या व्यक् आता किती लोकं लागले हे आपल्याला माहिती नाही, त्यांची प किती आहे, दहा लागले असे की वीस लागले की शंभर लागले की हजार लागले, आपल्याला काहीच माहीत नाही. म्हणजे तुम्ही एका युवा प्रशिक्षण जो रोजगार जो रोजगार एका गरीब घरच्या मुलाला मिळाला पाहिजे होता तो ऑलरेडी काम करत असण्याला असणाऱ्या व्यक्तीला तुम्ही तिथे दिलेला आहे. तुमची काय सेटिंग लावून तुम्ही तिथे जॉईन झाले, काय नाही केलं ते आप आमच्यापर्यंत पोचलेलं नाही आहे. तर आता तुम्ही जर नवीन लोकांची जी भरती करणार, आता आमचा सहा महिन्याचा जो कार्यकाळ संपत आहे, आता पुढच्या पंधरा दिवसामध्ये आमचा कार्यकाळ संपेल, तर आमचा कार्यकाळ संपल्यानंतर तुमची काय गॅरंटी आहे की तुम्ही तुमच्या आस्थापनामध्येच लोकांना रुजू करणार नाही किंवा अशाच प्रकारचे पुन्हा गोंधळ होणार नाही. आता छत्तीस जिल्ह्यामध्ये रायगड अलिबागचा जो एरिया आहे त्या एरिया त्या जिल्ह्यामध्ये फक्त हे उघडे झालेलं आहे. तर आता छत्तीस जिल्ह्यापैकी किती जिल्ह्यामध्ये असं झालेलं आहे हे आपल्याला माहिती नाही आहे ना. तर म्हणजे तुम्ही स्टुडंटच्या जीवाशी, त्यांच्या आयुष्याशी खेळणारेच अशा प्रकारे काम करणार आहात का? म्हणजे आम्ही जे स्टुडंट आहो, आम्ही या आशेने म्हणजे समोर योजनाच्या माध्यमातून लाभ घेण्यासाठी समोर उतरलो आहे, प्रत्येक गोष्टीला पुढाकार घेत आहो. कुठे ना कुठे आम्हाला वाटतं आहे की आम्ही मोर्चा करत आहो, आम्ही सहा महिन्याचं प्रशिक्षण घेत आहे, तर आम्ही जे एक लाख वीस हजार जे स्टुडंट आम्ही इथेमध्ये जॉईन झालेलो आहो, तर आम्हाला कुठे ना कुठे समोर संधी मिळेल, रोजगार मिळेल, आम्हाला कुठे ना कुठे सरकार योग्य मार्गदर्शन करेल, आमच्यासाठी काही ना काही करेल. सोळा तारखेला हरिभाऊजी राठोड यांच्या नेतृत्वामध्ये एवढा मोठा मुंबईला आझाद मैदानवर मोर्चा झाला. एवढे आम्ही आतापर्यंत निवेदन दिले, एवढे आम्ही आतापर्यंत मोर्चे केले प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तहसीलदारपासनं तर पूर्ण जिल्हा कलेक्टरपासनं तर तर प्रत्येक म्हणजे छोट्या पोस्टपासनं तर मोठ्या पोस्टपर्यंत, ग्रुप डीच्या पोस्टपासनं तर ग्रुप एच्या पोस्टपर्यंत आम्ही प्रत्येकांना निवेदन दिलेलं आहे की निदान तुम्ही आम्हाला रोजगार द्या, सहा महिन्यानंतर तुम्ही बेरोजगार करू नका. आता आमचा हा सहा महिन्याचा कार्यकाळ संपत आलेला आहे आणि त्या टाईम पिरियडला जर अशा प्रकारचे नोटिफिकेशन किंवा अशा प्रकारचे जर जी जी आर समोर उघडीस येत असेल तर कितपत कोणत्या गोष्टीवर विश्वास करायचा आणि कितपत कोणत्या गोष्टीवर विश्वास करायचा नाही, हे काही म्हणजे हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि जो काही निधी या योजनेसाठी दिलेला आहे गव्हर्नमेंटनी, जो काही निधी या योजनेसाठी गव्हर्नमेंटनी साम बोललेले आहे की एवढा खर्च होणार आहे स्टुडंटवर, एवढी रोजगार आपण देणार आहोत, तर किती भ्रष्टाचार करणार आहे आपल्या देशामध्ये? म्हणजे तुम्हाला फक्त पैसे खाऊ सरकार आहे की फक्त पैसे खायचे आहेत? कुठे ना कुठे तुम्ही अशा प्रकारचं उघडीस आता हे म्हणजे काय, मी असं नाही म्हणत आहे की सर्वेचे सर्वेच अशा प्रकारचे असतात, पण किंबहुना जे काही आहे त्यांना थोडीशी तरी वाटायला पाहिजे ना की जे स्टुडंटच्या आपण भवितव्याशी खेळत आहोत, त्या ज्या व्यक्तीला तुम्ही तिथे आस्थापनामध्ये जे रुजू केलेलं आहे तिथलेच लोक, तिथलाच प्रशिक्षणार्थीचं नाव जोडून आपलाही पगार घेतोय, आणखी प्रशिक्षणार्थीचाही पगार घेतोय, तो कुठल्या ना कुठल्या एका स्टुडंटचं नुकसान झालं ना, जरी का एक जरी का तिथे लागला असेल किंवा शंभर जरी का लागलेले असेल, तर म्हणून तुम्ही या या योजनेचा कुठे ना कुठे व्यवस्थित उपयोग जो आहे तो व्यवस्थित लोकांचा झाला पाहिजे ना याच्यामध्ये. तर तुम्ही प्रॉपर आमची जी आहे कशा प्रकारे निवड झाली, कशी निवड यादी लागली, कोण स्टुडंट आहे, याच्या आधी कुठे आस्थापनामध्ये काम केलं आहे की नाही केलं, कुठल्या योजनेत लागले किंवा कुठल्या थर्ड पार्टीकडनं लागले होते, नंतर त्यांनी ते सोडून मग पुन्हा तिथे योजनेत लागले की कुठला गव्हर्मेंट सर्वंट अधिकारीच या योजनेमध्ये तिथे रुजू झाला. तुम्ही प्रॉपर याचं पूर्ण नियोजन करायला पाहिजे, पूर्ण चेक करायला पाहिजे प्रॉपर. त्याचं एक जशी टीम आमची डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी झाली होती तशा प्रकारे प्रॉपर तुम्ही जिथे जिथे आस्थापनामध्ये स्टुडंट लागलेले आहे तिथे तुम्ही त्यांना किंवा जिल्हा परिषदमधून किंवा अजून ज्या पण विभागामधून लागलेले आहे, जसे तुम्ही ऑर्डर दिले तसे तुम्ही रिचेकिंग पुन्हा करायला पाहिजे. आणि जे स्टुडंट आता सहा महिन्यानंतर बेरोजगार होणार आहे, जे नीडेड आहे, ज्यांना खरंच गरज आहे, ज्यांचे काम चांगले आहे, आस्थापनाला गरज आहे, आस्थापना जॉब द्यायला तयार आहे, कारण की त्यांची कामं आम्ही प्रॉपर वेनी करत आहोत, चांगल्या प्रकारे आम्ही कामं करत आहोत, तर आम्हाला समोरची आस्थापना जॉब द्यायला तयार आहे. तर गव्हर्मेंटनी पण या गोष्टीवर विचार करायला पाहिजे, आमच्यासाठी काही पॉझिटिव्ह स्टँड घ्यायला पाहिजे, काही पॉझिटिव्ह रिझल्ट द्यायला पाहिजे की तुम्ही सहा महिन्यानंतर जे क्वालिफाईड आहे ज्या पोस्टसाठी त्यांना त्यांचं प्रशिक्षण चांगल्या प्रकारे झालेलं आहे, ते रेग्युलर बेसमध्ये काम करत आहे, अशा सर्व स्टुडंटला तुम्ही जॉब दिली पाहिजे. याबद्दल पण अशा प्रकारचे जर घोटाळे होत असेल तर अशा प्रकारच्या घोटाळ्यांनासुद्धा <coughs> उघडीस आणणं हे काम आहे आपल्या प्र आपल्या सरकारचं. आणि असले घोटाळे पुन्हा होणार नाही याचं पूर्ण प्रकारे काळजी करणं ही सुद्धा काम आहे. तर प्रॉपर एक चेक करा, प्रॉपर त्याचं नियोजन करा आणि समोर आमचा जो कार्यकाळ आहे हा वाढवा, आमच्या मानधनामध्ये वाढ करा आणि आम्हाला प्रॉपर जो आहे व्यवस्थित एक जी आर काढून पूर्ण प्रशिक्षणार्थीच्या मनामध्ये जो काही गोंधळ चालू आहे त्याचा निपटारा करा आणि आम्हाला रोजगार द्या. याबद्दलच मला बोलायचं होतं. आणि अशा फक्त दोन जिल्ह्यामध्ये झालेला हा गोंधळ नसू शकते, कारण की प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार करणारे लोक आहे. तुम्ही अशा छोट्याशा योजनेमध्ये जर एवढा गोंधळ करू शकता तर बाकीच्या महाराष्ट्रामध्ये म्हणा की देशामध्ये किती मोठ्या मोठ्या योजना चालू आहे, किती प्रकारचे प्रकल्प चालू आहे, की किती प्रकारचे निधी सोडल्या जातात प्रत्येक गोष्टीसाठी, त्यामध्ये काय होत असेल विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि आम्ही युवा आहो, आम्ही प्रशिक्षणार्थी, आम्ही विद्यार्थी आहो, आम्ही इतके मूर्ख नसतोय, आम्हाला सर्व गोष्टी समजते. आम्ही जर या सर्व गोष्टीमध्ये उतरलो तर मग खूप जास्त गोंधळ होऊ शकतो. म्हणून आम्हाला निदान आमच्या रोजगाराबद्दल विचार करायचा आहे, आमच्या हातामध्ये काही इन्कम आली पाहिजे, आमची लाईफ सिक्युअर झाली पाहिजे, याबद्दलच आम्ही तुम्हाला मागणी करत आहोत. कुठलीही गोष्ट जर करत आहे, आपल्या महाराष्ट्राला जर समोर वाढवायचं असेल, आपल्या महाराष्ट्राला जर व्यवस्थित रित्या चालवायचं असेल, जे आपलं शिवाजी महाराजांचं हे महाराष्ट्र आहे, आपलं छत्रपती शिवाजी महाराजांनी जे एवढं मोठं हे स <clears throat> Maharashtra उभं केलेलं आहे, स्वराज्य उभं केलेलं आहे, तर या गोष्टीला घेऊन चालणं हे आपलं काम आहे. आम्ही त्यांची मावळे आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणासाठी एवढी एवढी झटपट केलेली आहे, त्या गोष्टीमुळे आम्ही इथे मुली शिकलेलो आहोत. सावित्रीबाई फुले जे आहे, आमच्या मुलींना शिक्षणासाठी समोर त्यांनी उभे राहिले, त्यांच्या बेसिसवर आम्ही इथे शिकत आहोत आता. तर जर तुम्ही अशा प्रकारचे आम्हाला आता जर संघर्ष करावं लागत आहे तर ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. तर त्यामुळे तुम्ही आमच्या युवांचा गैरफायदा न उचलता आपल्या महाराष्ट्रासाठी कुठे ना कुठे फायदा उचलायला पाहिजे की आपली ही एवढी युवा यंग महाराष्ट्र आहे, एवढा यंग इंडिया आहे, तर याचा कुठे ना कुठे आपल्या देशासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी फायदा झाला पाहिजे. प्रत्येक विभाग विभागामध्ये स्टुडंट आहेत काम करणारे, शिकून बेरोजगार पडलेले आहे, अशिक्षित नाही आहे, शिक्षित बेरोजगार आहे आणि ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. तर जर ही अशी तुम्ही एक योजना केलेली आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, तर आता सहा महिन्याचं प्रशिक्षण झाल्यानंतर आम्हाला एक तुम्ही प्रॉपर रोजगार द्या. तुमच्या आपल्या गव्हर्नमेंटचे जे कामं आहेत ज्यामध्ये आमचा युवांचा सहभाग होऊ शकतो, ज्यामध्ये आमचा तुम्हाला फायदा होऊ शकतो, अशा प्रकारचं तुम्ही नियोजन करा आणि प्रॉपर वेनी ही योजना चालवा, हेच माझं म्हणणं आहे. Thank you so much. सर्वांनी याबद्दल प्रॉपर काळजी करा, प्रॉपर त्याबद्दल कुठे ना कुठे तुम्ही आपला हंड्रेड पर्सेंट द्या कुठल्या ना कुठल्या गोष्टीमध्ये, प्रत्येक वेळेस घोटाळा करून चालत नाही. I hope so की कुठे ना कुठे हा व्हिडिओ, कुठे ना कुठे माझे जे दोन शब्द मी बोलत हे तुम्हाला समजायला येईल आणि प्रॉपर चेकिंग व्हायला पाहिजे प्रत्येक गोष्टीची. कुठल्याच प्रकारे कोणाच्या हक्काची जी भाकर आहे ही दुसऱ्या व्यक्तीला नाही मिळाली पाहिजे, हे व्हायला पाहिजे आपल्या महाराष्ट्र. खूप सारे स्टुडंट लोकांचे, मॅक्झिमम लोकांचे आतापर्यंत चार ते पाच महिन्याचं पेमेंट झालेलं नाही आहे आणि आता फक्त पंधरा ते सोळा दिवस शिल्लक राहिलेलं आहे योजनेला संपुष्टात येण्यासाठी. तर आणि जशा प्रकारे रायगड आणि अलिबाग जिल्ह्यातले जे मेन कार्यकर्ते आहे, जे तिथले तहसीलदार आहे, जे जिल्हा अधिकारी आहे, या लोकांनी जशा प्रकारे आतापर्यंत हे झालेला जो फ्रॉड आहे हा उघडीस आणलेला आहे, तशा प्रकारे प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक जे म महत्त्वाचे जे कार्यकर्ते आहे, जे मेन अधिकारी आहे, त्यांनी या सर्व गोष्टीसाठी प्रॉपर एक कडक निर्णय घ्यायला पाहिजे, पूर्ण प्रॉपर चेकिंग व्हायला पाहिजे आणि जे गरजू लोक आहे त्या लोकांना यामध्ये रोजगार दिला पाहिजे आणि जे प्रॉपर प्रशिक्षणार्थी आहे, जे प्रशिक्षण घेत आहे, कुठल्याच प्रकारचं फ्रॉड नाही केलेलं आहे, जी त्यांचं प्रशिक्षण पूर्ण प्रकारे व्यवस्थित पार पाडत आहे, त्या लोकांना कायमस्वरूपी तिथेच रोजगार देऊन सहा महिन्याच्या प्रशिक्षणानंतर त्यांचं मानधनामध्ये वाढ करून त्यांना प्रॉपर एक जॉब देण्यात यावी, ही माझी कळकळीची विनंती आहे सर्वांना.